साताऱ्यातील M S E B चा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला असून कामाठीपुरा येथील एका कुटुंबाचे वीज बिल न भरल्याने वीज कनेक्शन खंडित करण्यात आले होते. मात्र त्या कुटुंबाने वीज बिल भरल्यानंतरही त्यांची वीज पुरवठा पूर्ववत न करण्यात आल्याने त्यांना अंधारात दिवस काढावे लागत आहेत. अनेक वेळा सांगूनही, विनंती करूनही M S E B ही कनेक्शन जोडून देण्यात टाळाटाळ करीत असे व नाहक त्रास कुटुंबाला सहन करावा लागत आहे. जर वीज कनेक्शन पूर्ववत करून न दिल्यास हे कुटुंब आंदोलन करण्याच्या तयारीत असून एम एस ई बीने ताबडतोब वीज कनेक्शन पूर्ववत करून द्यावे अशी मागणी त्यांनी केली आहे. Aaghat News Maharashtra, Satara.
Satara शहरातील सर्वे नंबर एकोणनव्वद कामाठीपुरा येथील मुसा नजीर शेख यांचे लाईट कनेक्शन M S E बीचे लाईनमन महेश देवरुखे यांनी अरेरावी भाषा करत वीज तोडले, खांबावरून कनेक्शन तोडले. थकीत बिल दहा हजार भरून सुद्धा आमचं वीज कनेक्शन जोडण्यात आलेलं नाही. आम्ही घरात ह्या वेळेस पूर्ण अंधार आहे आणि आम्ही M S E B ऑफिसला मुलानी साहेबांच्या केबिनला दोन तास बसून आलो. आमची कोणीही दखल घेतलेली नाही आणि वीज जोडणी ही तीनशे सहासष्ट रुपये दंड भरल्याशिवाय करण्यात येणार नाही अशी उलट आम्हाला उत्तरं दिली. आम्ही न्याय मागायला पोलीस स्टेशनला गेलो. पोलिसांनी त्यांना सर्व बाबीची सूचना दिली की त्यांच्या घरात मेस आहे, त्यांचं वीज कनेक्शन जोडण्यात यावे. तरी त्यांनाही उडवाउडवीची उत्तरं देऊन सकाळी येऊन आम्ही भेटतो म्हणून सांगितलं आणि आम्ही पूर्ण कुटुंब आत्ता सध्या अंधारात आहोत. एम एस ई बीच्या लाईनमननी गेले दोन दिवस आम्हाला प्रचंड मनस्ताप दिला आहे. दहा हजार बिल भरून सुद्धा आमचं पूर्ण कुटुंब सध्या अंधारात आहे आणि आमचे सगळे फ्रीज, मिक्सर, वॉशिंग मशीन, आमच्या सगळ्या कामांची गैरसोय झालेली आहे. याची एम एस ई बीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी, नाहीतर आम्ही आमच्या कुटुंबासहित कलेक्टर ऑफिस येथे उपोषण बसना उपोषणाला बसण्याच्या तयारीत आहोत. धन्यवाद.